Another round, another round. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत होता. हा व्हिडिओ होता रक्षित चौरसियाचा. होळीच्या रात्री रक्षितनं आपल्या मित्राच्या गाडीनं आठ जणांना उडवलं. त्यात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर इतर सात जण गंभीर जखमी झाले. आपल्या हातून इतका भयंकर अपघात झालेला असतानाही रक्षितच्या चेहऱ्यावर त्याचा कसलाही पश्चाताप नव्हता. बोनेटचा चक्काचूर झालेल्या गाडीतून रक्षित खाली उतरला आणि रस्त्यावर मोठमोठ्यानं ओरडत सुटला. यावेळी तो निकिता नावाच्या एका मुलीचं नाव घेत होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असंही ओरडत होता. पण गाडीतून उतरल्या उतरल्या एखादी घोषणा दिल्यासारखं तो जोरात ओरडला, अनदर राऊंड, अनदर राऊंड. त्याच्या या ओरडण्यावरून त्याला नक्की काय सांगायचंय हे कळत नव्हतं. तो नक्कीच दारूच्या नशेत हे सगळं बरळत असणार असं तिथे असलेल्या लोकांना वाटलं आणि त्यांनी रक्षितला चांगला चोप दिला. मग पोलिसांनी रक्षितला अटक केली आणि त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा आपण दारू प्यालो नसल्याचं रक्षितनं पोलिसांना सांगितलं. त्यानं अंमली पदार्थांचं सेवन केल्याचाही पोलिसांना संशय होता. पोलिसांनी त्याच्या घरी धाड टाकली तेव्हा त्याच्या घरात एक पोस्टर सापडलं. ते पोस्टर होतं एका डॅनिश फिल्मचं. त्या फिल्मचं नाव होतं another round. त्यामुळं अपघातानंतर रक्षितच्या another round ओरडण्याचं कनेक्शन हे डेन्मार्कच्या या डॅनिश फिल्मशी असल्याचं आता सांगितलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे या फिल्मची स्टोरी. या फिल्मच्या स्टोरीवरून रक्षितची अल्कोहोल थिअरीही आता समोर यायला लागली आहे. या फिल्मच्या स्टोरीचं गुजरातमधल्या या अपघाताशी कनेक्शन काय, रक्षितच्या another round ओरडण्यामागचा अर्थ नेमका काय, त्याची स्टोरी या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता अपघात, रक्षितचं another round असं ओरडणं आणि त्याच्या घरात another round या डेन्मार्कच्या फिल्मचे पोस्टर सापडणं याचं काही कनेक्शन असेल हे काही झेपत नाही. पण हे कनेक्शन समजून घ्यायला आधी another round या सिनेमाची स्टोरी समजून घ्यावी लागते. another round ही डेन्मार्कची डार्क ह्युमर फिल्म आहे. दोन हजार वीसला ही फिल्म रिलीज झाली होती. another round फिल्मला दोन हजार एकवीस सालचा बेस्ट इंटरनॅशनल फिल्मचा ऑस्कर अवॉर्डही मिळाला होता. यासोबतच दिग्दर्शक थॉमस विंटरबर्ग यांना बेस्ट अचिव्हमेंट इन डिरेक्टिंगचं नॉमिनेशनही मिळालं होतं. यावरून आपल्याला माहीत नसली तरी ही another round ही फिल्म लय गाजली होती असंच म्हणता येतं. आता मेन मुद्दा येतो तो फिल्मच्या स्टोरीचा. आधीच सांगितल्याप्रमाणे another round ही ब्लॅक कॉमेडी फिल्म आहे. फिल्मची स्टोरी फिरते चार मित्रांभोवती. वयाच्या चाळीशीतले हे चारही मित्र एका शाळेत शिक्षक आहेत. मार्टिन इतिहासाचा शिक्षक आहे. मार्टिनला वाटतंय त्याचं आयुष्य अतिशय बोरिंग आहे. वैवाहिक जीवनात पण त्याला रस उरला नाहीये. मनानं कुटुंबापासून तो खूप दुरावलेला आहे, पण बायकोवर त्याचं प्रचंड प्रेम आहे.
बाकीच्या तीन मित्रांपैकी निकोलास मानसशास्त्राचा शिक्षक आहे. निकोलासची बायको त्याचा तिरस्कार करते. संगीत शिक्षक पीटर आणि खेळाचा शिक्षक टॉमी या दोघांच्याही आयुष्यात उदासीनता ठासून भरलेली असते. थोडक्यात कोणीही आपलं काम आणि आयुष्य एन्जॉय करत नसतं. मग निकोलासच्या चाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हे चारही मित्र बसतात. आता फिल्म डेन्मार्कची असली तरी बसण्याची त्यांची आणि आपली थिअरी सेमच आहे. आपल्या आयुष्याचे कसे बारा वाजलेत याची चर्चा हे चारही मित्र करत होते. जसजसे पोटात घोट जात होते तसतसं त्यांचं फ्रस्ट्रेशन सोड्यासारखं फसफसून बाहेर येत होतं. आपल्या उदास लाईफच्या त्यांच्या गप्पांमध्ये एका नॉर्वेजियन सायकॅट्रिस्ट फिन स्कॉर्द्रूचा विषय निघतो. फिन स्कॉर्द्रूनं अल्कोहोल आणि मानवी शरीर यावर अभ्यास करून एक निष्कर्ष काढलेला आहे. मग त्यांची चर्चा या सिरियस टॉपिककडं शिफ्ट होते, पण मार्टिनला मात्र त्यात रस नसतो. माणसाच्या रक्तामध्ये जन्मतःच शून्य पॉईंट शून्य पाच टक्के अल्कोहोलची कमतरता असते. पण जो माणूस ही कमतरता भरून काढतो आणि शून्य पॉईंट शून्य पाच टक्के अल्कोहोलची लेवल कायम ठेवतो तो माणूस जास्त क्रिएटिव्ह आणि रिलॅक्स राहू शकतो. या फिनच्या शोधावर हे सगळं डिस्कशन करत होते आणि आपल्या शरीरातली अल्कोहोल लेवल थर्टी सिक्स्टी नाईन्टीनं वाढवत होते. स्टॉक संपतो, प्यायचा स्टॅमिना संपतो आणि सगळे ट्रान्समध्ये गेल्याप्रमाणे गाढ झोपून जातात. मार्टिन सकाळी उठतो, त्याची रात्रीची उतरली असली तरी रात्रीच्या अल्कोहोलच्या चर्चेची नशा त्याच्या डोक्यात कायम असते. जो माणूस शरीरातली शून्य पॉईंट शून्य पाच टक्के अल्कोहोलची लेवल कायम ठेवतो तो माणूस जास्त क्रिएटिव्ह आणि रिलॅक्स राहू शकतो. हा फिनचा शोध मार्टिनच्या डोक्यात घुमत राहतो. त्याचंच प्रॅक्टिकल मार्टिननं करायचं ठरवलं. इतकं की शाळेत मुलांना शिकवायला जातानाही तो अल्कोहोलची बाटली घेऊन जातो. क्लास सुरू व्हायच्या आधी थोडी दारू पितो. नेहमीची शाळा, नेहमीचे स्वर्ग, नेहमीचीच मुलं, पण त्या दिवशी शिकवताना मार्टिनला भारी फील होत असतं. नेहमी आपल्या लाईफला कंटाळलेला मार्टिन त्या दिवशी आपलं शिकवणं एन्जॉय करतो. हीच गोष्ट तो आपल्या तिन्ही मित्रांना सांगतो. मी माझ्या रक्तामधली शून्य पॉईंट शून्य पाच टक्के अल्कोहोल लेवल मेंटेन केली, त्यामुळं माझा आजचा दिवस खूप भारी गेला असं मार्टिन आपल्या मित्रांना सांगतो. आधी त्याच्या मित्रांना हे पटत नाही. आपण दिवसा पण चालू केली तर आपण बेवडे होऊ असं त्यांना वाटतं. पण मार्टिननं घेतलेला फील सगळे घ्यायचं ठरवतात आणि ते सगळेच हा एक्सपेरिमेंट करायचं ठरवतात. पण ते काही नियम आखतात. फक्त दिवसाच अल्कोहोल प्यायचं, रात्री आणि विकेंडला दारूला हातही लावायचा नाही. दुसऱ्या दिवसापासून सगळेजण हा प्रयोग सुरू करतात. दिवसा दारू पितात, एका छोट्या मशीननं अल्कोहोलची लेवल चेक करत राहतात आणि हा एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाल्याचा इन्स्टंट रिझल्ट त्यांना मिळतो. जे मार्टिननं पहिल्या दिवशी फील केलं होतं तेच या सगळ्यांना रोज जाणवायला लागतं. मग हे ठरवतात की या प्रयोगाचा अजून जास्त आनंद घ्यायचा.
मग हे अल्कोहोलचा डोस वाढवतात. जास्त दारू पिऊन जास्त क्रिएटिव्ह होता येईल असं त्यांना वाटतं. म्हणजे ते आपल्याकडच्या सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबडीच्या गोष्टीसारखं. मग त्यांचा अल्कोहोलचा डोस शून्य पॉईंट शून्य पाचवरून शून्य पॉईंट दहा होतो. मग त्यांना शिकवायला अजून जास्त मजा येते. हे सगळे आपला नेहमीचाच विषय शिकवत असतात, पण आपला विषय हार्ड आहे हे त्यांना सारखं फील होत राहतं. पण ह्याच फील घेण्याच्या नादात हळूहळू त्यांचा अल्कोहोलचा डोस वाढत जातो. मग ते आपला ठरलेला नियमही मोडतात आणि एका रात्री चौघेही जण जोरात दारू पार्टी करतात. आज अशी दारू प्यायची की आनंदाच्या परमोच्च बिंदूला शिवायचं अशी प्रतिज्ञा ते करतात. चौघांनाही दारू चांगलीच चढते, बाटल्या संपतात आणि त्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागतात. म्हणून ते सगळे मासे खरेदी करायला जातात, पण रात्री त्यांना कुठेही मासे मिळत नाहीत. या चौघांना नीट चालताही येत नसतं, पण काहीही करून मासे खायचेच असं ठरवून ते झोकांड्या देत बोट घेऊन मासे पकडायला जातात. या दरम्यान चौघांनाही भान राहिलेलं नसतं. रात्री ते क्लबमध्ये जाऊन पुन्हा जोरात पार्टी करतात, मासे खातात आणि मग आपल्या घरी जातात. पण या चौघांच्या आयुष्यात एक गोष्ट मात्र मिसिंग होत जाते, ती म्हणजे त्यांची पर्सनल लाईफ. चौघांचंही आयुष्य नकळत उद्ध्वस्त झालेलं असतं. दारू पिऊन आयुष्य सुधारेल, आयुष्य आनंदानं भरून जाईल असं त्यांना वाटलं होतं, पण घडलं काही उलटंच. चौघंही परत भेटतात आणि दारू प्यायचं सोडून द्यायचं ठरवतात. पण टॉमी मात्र दारूच्या खूपच अधीन गेलेला असतो. एकदा दारूच्या नशेत त्याचा ॲक्सिडेंट होतो आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. पण इतर तिघांच्या आयुष्यातून दारू कायमची जाते, अगदी शून्य पॉईंट शून्य पाच लेवलपेक्षाही कमी होते आणि त्यांची गाडी पुन्हा एकदा रुळावर येते. ही झाली another round या फिल्मची स्टोरी. आता ही फिल्म कुठेही म्हणत नाही की आनंदी जगायचं असेल तर दारू प्या किंवा पिऊ नका, आयुष्यातला आनंद तुमच्या मानण्यावर आहे. या चौघांची गोष्ट हलक्या फुलक्या मनोरंजक पद्धतीनं या फिल्ममध्ये दाखवण्यात आली आहे. पण त्यांच्या या प्रयोगामुळं त्यांच्या एका मित्राचा मात्र जीव जातो. आता ही झाली अनदर राऊंडची स्टोरी. आता त्याचंच कनेक्शन रक्षित चौरसियानं केलेल्या अपघाताशी जोडलं जात आहे. कारण रक्षित आपण दारू प्यायलो नाही असं सांगतोय, पण त्याच्या शरीरात अल्कोहोलचं प्रमाण असल्याचं सांगितलं जात आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रक्षित आणि त्याचे मित्र दिवसाही खूप दारू प्यायले होते. बडोदा शहरातल्या फतेहगंज इथल्या एका इमारतीमध्ये सगळे खूप दारू पिऊन दंगा करत होते. त्यामुळं काही लोकांबरोबर त्यांची भांडणही झाली होती. यावरून लक्षात येतंय की रक्षित दारूच्या आहारी खूप आधीपासूनच गेला होता. कदाचित another round फिल्ममधल्या चौघांप्रमाणेच हळूहळू दारू पीत तो दारूच्या आहारी गेला असावा का, असंच कनेक्शन त्याच्या घरी सापडलेल्या पिक्चरच्या या पोस्टरवरून लावलं जात आहे.
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? रक्षितनं केलेला अपघात आणि another round सिनेमाच्या गोष्टीचं खरंच काही कनेक्शन असेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.